आणि तुमचं सर्वांचं Sanjay Astroमध्ये मनापासून स्वागत करतो. तर आज मी खास तुमच्यासाठी एक उपाय घेऊन आलोय, टोटका घेऊन आलोय. तो आहे राहूचा. राहूला कशा पद्धतीनं कंट्रोल केला जातो. मुळात राहूचे तुमच्यावर जे होणारे वाईट परिणाम आहेत, विपरीत परिणाम आहेत, मेलेफिक इफेक्ट्स आहेत, त्या संदर्भात थोडीशी तुम्हाला माहिती देतो. जर तुमची झोप व्यवस्थित लागत नसेल, रात्रभर तुम्ही जर बिछानात खूप विचारात गुंगून जात असाल, गुंतून जात असाल आणि तुमची झोप लागत नसेल, निद्रानाश झाला असेल आणि जरी झोप लागली तरी तुम्हाला वेगवेगळ्या स्वप्नात अख्खी रात्र जाते, तो स्वप्न आपल्या लक्षात राहतात नाही राहतात, कंटिन्यू स्वप्न पडलेले असतात, स्वप्न दोष आपल्याला निर्माण झालेला असतो, मनाची अवस्था खूप वाईट झालेली असते, बेचैन निर्माण झालेलं असतं मनाचे, वारंवार तुम्हाला एखाद्याची नजर लागणं, वारंवार तुम्हाला मिरगी येणं, त्रास होणं, वेगवेगळे भास होणं, वेगवेगळे आभास आणि वेगवेगळे आवाज कानावर येणं, हे सगळं राहू दोष आहे. जर तुमचा राहू खराब असेल, शुक्राबरोबर कनेक्ट असेल आणि राहू जर खराब असेल तर तुमची आर्थिक स्थिती खराब होते किंवा तुमच्या वैवाहिक सुखात थोडेसे काही अडचणी निर्माण होत असतात. शुक्राकडून आपण पत्नी बघतो, शुक्राकडून आपण धनदौलत, गाडी, बंगला, पैसा बघत असतो. आणि या राहूला कंट्रोल करण्यासाठी जो उपाय मी तुम्हाला देतोय तो तुम्ही उपाय बघा, उपाय करा. जर तुम्हाला वेगवेगळे असे काही प्रॉब्लेम येत असतील, तुमची झोप व्यवस्थित लागत नसेल, तुम्हाला वारंवार नजर दोष होत असतील, तुम्हाला स्वप्न दोष निर्माण झाले असतील आणि अख्खी रात्र तुमची स्वप्नात जात असेल, आकस्मिकपणे अचानकपणे एखादी घटना तुमच्या आयुष्यात घडत असेल तर तुम्ही नक्कीच हा उपाय करा. आणि मी हा प्रथमच तुमच्यासाठी हा वेगळा उपाय घेऊन आलोय, तो सहज करता येतो. तर मी तुम्हाला दाखवतो तो उपाय कसा करायचा आहे. तर प्रथम तुम्ही काय करायचं आहे, हे ग्लासमध्ये पाणी आहे, पाणी मी काचेचा ग्लास घेतलाय की तुम्हाला दिसावं म्हणून, असं काही नाही की तुम्ही काचेचा ग्लास घ्यावा. तर राहूला कंट्रोल करण्यासाठी चंद्राचे उपाय केले जातात किंवा चांदीचा उपाय केला जातो, पाण्याचा उपाय केला जातो. चंद्र हा पाण्याचा कारक आहे, चंद्र हा मनाचा कारक आहे, चंद्र हा मातेचा कारक आहे, आईचा. चंद्र हा लिक्विड जलतरण पदार्थ, चंद्राकडून आपण फूड बघतो, ट्रॅव्हलिंग बघतो, कलंक बघतो, आपल्याला लागणारे डाग वगैरे बघतो. तर चंद्र हा पाण्याचा कारक आहे आणि चंद्राकडून राहूला कंट्रोल केला जातो. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे नीळ आहे. नीळ आपण जी नेहमी कपड्यांच्यासाठी वापरतो ती नीळ घ्यायची आणि नीळ म्हणजे राहू आहे. तर काय करायचं, निळेचे 1-2 थेंब असे आपण पाण्यात टाकले तर त्याचा रंग बदलायला लागलेला आहे, जवळजवळ रंग निर्माण झालाय तो राहूचा, खूप छान दिसतोय. राहू मुळातच खूप छान आहे, पण कशाने ते असं हलवून घेऊ, ते निळसर होईल. निळा आहे, छान दिसतंय. राहू मुळात छान आहे, द्यायला लागला तो खूप छान देतो आणि घ्यायला लागला तर आपल्याला विस्कटून. जर तुम्हाला अशा प्रकारचे काही नजर दोष होत असतील, स्वप्न दोष होत असतील, तुमची झोप व्यवस्थित लागत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. आता काही लोक कमेंटमध्ये विचारतात किंवा फोन करून विचारतात की हा उपाय कधी करायचा, कसा करायचा, तर शक्यतो संध्याकाळी करायचा हा उपाय. राहू जो आहे तो संध्याकाळी खूप ऍक्टिव्ह होतो आणि आपण ज्यावेळेस बेडवरती झोपायला जातो, बिछाण्यावरती झोपायला जातो, ती संध्याकाळची रात्रीची वेळ असते. तुम्ही संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. काय करायचं, असं तयार करायचं, पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये नीळ टाकायची, ती व्यवस्थितपणे घोळून घ्यायची की ते संपूर्ण पाण्यात जाईल. आणि हे पाणी आहे ना, हे पाणी आपल्या डोक्याभोवतीनं अँटी क्लॉकवाईज 7 वेळा फिरवायचं आहे. अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेला. जर घड्याळ असं फिरतं तर हे असं फिरवायचं आहे. म्हणजे आपण इथं घेतलं, उजव्या हातात घेतले मी, इथं घेतलं, इथून आपल्या डोक्याभोवतीने असं एक, इथं पुन्हा इथं समोर 2, असं 7 वेळा फिरवायचं. आणि 7 वेळा फिरवून झाल्यानंतर ते पाणी बेसिनमध्ये, जिथं आपण सिंक आहे, आपण जिथं हात धुवायचं वगैरे जागा असते, अशा ठिकाणी ते पाणी ओतून द्यायचं आहे आणि तो ग्लास स्वच्छ करायचा आणि तो ठेवून द्यायचा. तुम्ही हा उपाय करून बघा, त्या दिवसापासून, त्या क्षणापासून तुम्हाला एक फरक जाणवेल. तो फरक म्हणजे तुमच्या विचारांचं जे काहूर आहे ते कमी होईल. डोक्यात जे सतत विचार येऊन जे थैमान घालवते, ते नकारात्मक विचार तुमच्या मनात येत होते, तुमची झोप उडली होती, ती झोप व्यवस्थित व्हायला सुरुवात होईल. तेव्हा तुम्ही हा नक्की विचार करा. हा व्हिडिओ व्यवस्थित बघून झाला असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही तो उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल. अशा वेगवेगळ्या उपायांना घेऊन, तोडग्यांना घेऊन मी तुमच्या समोर येत आहे. Sanjay Astro. तुम्हाला तुमच्या समस्या सतावत असतील तर त्या का सतावतात हे बघण्याचं काम सुद्धा आम्ही करतो. तेव्हा त्यासाठी तुमची लागते पत्रिका. तुम्ही तुमच्या समस्या घेऊन किंवा तुमच्या काही अडचणी असतील त्या बघायच्या असतील किंवा कशामुळे निर्माण झाल्या हे जर बघायचं असेल तर तुम्ही तुमची पत्रिका आम्हाला दाखवू शकता. खाली मी जो नंबर दिलाय त्या नंबरवरती तुम्ही मला कॉल करू शकता आणि तुम्ही तुमची वेळ घेऊ शकता. धन्यवाद.